ते मैना.
हा?
मैना.
हो? काय काय जाता तुमचा?
मैना. राघू.
हा.
राघू.
हा? हो?
मैना.
राघू महिना काय? राघू महिना.
राघू मैना.
हो.
अगो तू माझी मैना आणि मी तुझो राघू.
हा. हा, हा.
पण खरो सत्यानाश कोणी केलो?
कोणी केलं?
खरा सत्यानाश कोणी केलो असाल तर बामणांच्या प्रथमेशान, सामंतांच्या प्रथमेशान.
त्यांनी त्यांनी कित्याक?
अगो लग्नाच्या वेळेत भटजींनी नाव ठेवतो कार्यक्रम सुरू केलो.
होय होय.
आणि तो सामान सांगू लागलो.
काय?
हेरशी नाव कोणाचा बदलतात? होकलेचा.
होय.
ह्यावेळी नवऱ्याचा बदला
असा त्यांनी सांगले.
त्या का सांगू का?
हा.
आणि ते दोरेकारी सगळे एक असल्यामुळे ते होय उठले.
होय होय होय, बरोबर बरोबर.
आणि नाव माझा बदलल्याने.
हा.
नाव काय माझा?
पाण्यात घातल्यानी.
नाव माझा काय?
पाण्यात घालून.
राघोजी.
हा.
नाव माझा राघोजी.
शी.
ऐकतोय?
रागोश.
राघोजी.
हा, जी जी.
राघोजीतलो जी बाजू काढल्या.
हा.
घोवातलो घो त्या घोचो घू केल्या. घू घू राघू घू आणि हुनान राघू आणि मैना मैनेचो राघू झालो.
घू. हा.
तू सांगतलंय बरा बरा झाला म्हणून आता सांगतो.
बराच झाला तर. बरोबर असा.
बरा झाला.
असा.
बरा झाला.
हा.
बरा झाला का?
काय झाला म्हणजे?
हो, राघू म्हणजे कोण?
हा?
राघू म्हणजे कोण?
हो.
अगो पोपट. माझं पोपट केले.
मग हे बरंच झाला.
माझं पोपट केले.
तुमचा तरी पोपट केला, पण माका सांगा, तुम्ही जर पोपट तर मी पोपटी.
पोपटी.
होय तर.
या पोपटी पोपटी बरा रे माझ्या बरोबर.
दिलंय तसा माका माहित आहे ना.
लगीन माझा.
तुमचं पोपट तर माझी पोपटी.
तुझा लगीन माझा झाला आणि माका असा वाटायला लागला.
कसा वाटायला लागला?
माका असा वाटायला लागला.
कसा वाटायला लागला?
असा वाटायला लागला.
असा का सांगा, तुमच्या अकल्यार पडा शिरा.
जुळून येती रेशीम गाठी.
हा.
जुळून येती रेशीम गाठी आणि अवदसा लागली पाठी.
होय होय, अवदसा पाठी लागली. घराकडे येईल का देताला तुमका कोरी काय त्या वक्ता तुमका कळताला फुटी फुटी कसली असतात ते ऐकला? हो.
सकाळी लोक आधी पाहिला.
का? सांगतोय, तुमची फुटी चाय नको.
व्यवहार महत्वाचो.
हा.
ह्याच्या कामाला घालू बरोबर.
काय माहिती हा, व्यवहार जरी अडचणीतलो असलो तरी जातो ना कोण सांगा. चला, चला, आधी पाया पडायचा.
महाराज नमस्कार.
सत्यानाश तो. काय करतोय काय?
काय करताय म्हणजे काय? तुम्ही नमस्कार केलात, आता ह्यो नमस्कार जर पुरा जावो तर त्याका फाटले दोन्ही पाय उचलू होय, म्हणजे काय साष्टांग नमस्कार पुरो झालो.
काय सांगता साष्टांग नमस्कार?
तर काय?
अगो नाक फुटलेला का फुटक्या नाका तो खवळून फिर म्हणजे.
असं नाही, मी घरातून बाहेरच काढलेला नसतोय, माका दाखवून ठेवतो.
महाराज
आशीर्वाद.
नाता तुमचा भाच्या मामाचा माझा नाही, मी तुमचा मामा, ही तुमची मामी,
पाया
मामी
तुम्ही माझे भाचे.
होय.
पण किती झाला तरी दरबारात असली नाती बिती काय नाही.
राजा म्हणून तुम्ही नमस्कार केला, या राजगादीचा तुम्ही मान राखलात, पण तुमच्या वयाचा, दोघांच्याही वयाचा मान राखून आम्ही सुद्धा आपल्याला
मानलेली नाती असो असो.
देव बरा करी.
माझो देव माझा बरा करी.
हो, माझा देव माझा बरा करीत, तुमचा बरा करीत का त्याचा बरा करीत?
माझा बरा म्हणजे हेच कर्तव्य, हे केलं तर देवान करते.
मामाच्या शब्दात गोडवा आहे, बोलतील ते खरं होतं.
हिरा मारल्या ना थैसर.
तुमच्या हिऱ्याकडेच आमचं लक्ष लागलं. तुम्ही कधी येत आहे, तुमच्याकडून कधी वार्ता कळते असं आम्हाला कळत.
काय सांगता?
तुमचं मुखमंडळ पाहिलं, चेहरा पाहिला, आम्ही हर्षभरित झालो. सांगा सांगा, खूप दिवसांनी आमच्यापर्यंत आला.
राजा
सांगा.
आमची ताई, तिच्यावर तुम्ही लक्ष ठेवताय. मला सांगा काय करते, तिच्याबद्दल सर्व हकीकत सांगा.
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 सांग नको, बाई माणसाचा बाई माणसाला सांगला का जरा
मनान काय झालं? नाही, बाई माणसाचा बाई माणसान सांगा वया ह्या सगळा बरा, पण ता बाई माणूस असल्याला तर मी सांगला असतं. झील माणूस हवाय, झील माणसाचा झील माणसान सांगला काय जरा बरा.
वशाड गो पडो झील माणसाक झील माणसान सांगू काय
होय होय, मग सांगत ती माका
मामा, बसायला काही देऊ, पिण्यासाठी काही देऊ?
काय नको, काही एक देऊ नको.
मग बोला लवकर.
खाली बंद केलंय मी.
आम्ही काय म्हणतो? तुमच्या बहिणीचा
ए मामा, दीर्घ शब्द नको, ओढाताण शब्दात करू नका.
कसो तुम्ही चौकशी करता तुमच्या बहिणीची.
हो, पण ते ओढून कशाला?
त्यांका तसा उन्हाचा नाही होता, त्यांका तसा उन्हाचा नाही होता.
बहीण बहीण असा शब्द आहे.
तुमच्या बहिणीचा बरा असा, सगळा बरा असा.
मामी मला खात्री होती,
ते आणखी लांब वाईट पडलं.
मला खात्री होती. चांगली आहे ना ती? उत्तम आहे ना?
असं नाही. हो, कोण उत्तम?
उत्तम
प्रकृती काय?
उत्तम खडे होतो, उत्तम नाही होतो, आम्हीच होतो दोघा.
उत्तम म्हणजे काय? उत्तम म्हणजे काय हे लक्षात ठेवा.
काय?
तुम्ही बऱ्या मनात सगळा केला काय, पण लाडकी बहीण तुमची बारगाळली.
हा
हा?
लाडकी बहीण.
मामा.
कार्यक्रम बारगाळलो.
मामा, असे जड शब्द सांगू नका, जेणेकरून आम्हाला ते काही समजणार नाही. असं काही करू नका.
असा मग.
जे काय असेल ते स्पष्टपणे सांगा. काय काय होतंय का?
काय झालं माहिती आहे?
हा.
तुमच्या बहिणीचा काय हो सांगताला तुमका.
काय ते सांगा. आधी काय
तुमच्या बहिणीकडे गेलो काय बहीण तुमची सांगता.
हा. काय काय?
कसो विषय माहिती आहे? आधी आपण महत्वाचा इस्कटून बोलाया.
तुम्ही व्यवस्थित स्पष्ट करून सांगा.
इस्कटून बोलाया.
होय होय, बोलले.
गाढवाक फिराक सोडल्यानंतर.
खडे असा हंडा.
मी घेऊन घरात बाळगलं.
माका वाटलं आपण तो दिसलो.
गाढवाक फिराक सोडल्यानंतर तो उकिरडो हुंगता.
हो, ते काय करणार?
होय, होय, काय ना?
हो, तो गाढवाचा स्वभाव आहे.
नाही, तसं नाही.
मग?
गाढवाक उकिरडो म्हणजे गाढवाक फिराक सोडला काय तो उकिरडो हुंगता.
हा. हो.
पुन्हा तो धन्याचा दोष म्हणावा काय?
हो, त्यात धन्याचा.
हा, हा, शाबास. ह्याच्यात धन्याचा दोष नाही.
बाबा.
तो गाढवाक तो उकिरडो हुंगतो.
बाबा.
त्याचा धन्यान काय केलं?
मी माझ्या बहिणीची विचारपूस करतो. उदाहरण गाढवाची देताय, धन्याची देताय, म्हणजे तुम्हाला नेमकं सांगायचं काय?
व्यवहार जरा घासले.
नाही, तुम्ही विस्कटताना खूप काही विस्कटू नका.
नाही, व्यवहार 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 संवेदनात्मक असा.
काय संवेदना?
संवेदनशील असो व्यवहार आहे.
बोला.
त्यामुळे जरा इस्कटून सांगू.
मी ऐकण्यासाठी तयार आहे, तुम्ही बोला.
जास्त इस्कटू नको.
मोठ्यांचा मोठ्यांचा म्हणतात तसा.
होय होय, मोठ्यांचा बोलाचा कोणी काय हा? मोठ्यांचा बोला केला काय कसा म्हणतात ना, मोठ्यांनी केला तर ता भुकेक खाला, गरिबान केला तर नेरियेक खाला.
मामी.
कसला
काय नेमकं काय म्हणायचंय? फिरवा फिरवी मला काही समजेना असं झालं.
विषय कसा माहिती?
हा, बोला.
तुमची बहीण.
हा.
जनगणना करता तुम्ही?
तुमची बहीण.
हा, माझी बहीण.
चिचे मागता खाव.
होय होय, आणि चिचत न आवळे सुद्धा मागता.
आवळे
मामा.
हो.
मामा, तुम्ही विचारवंत आहात, माझ्यापेक्षा वयानं मोठे आहात. मामी सुद्धा वयानं मोठे आहे. सामान्य गोष्टी तुम्हाला
सामान्यातला काय नाही मागणार.
ऐका तरी.
सामान्यातला काही नाही, आवळे आणि चिचे.
झाडावर त्या सामान्य गोष्टी आहेत. मग जर सामान्य गोष्टी असतील, तिला जे खाण्यासारखं वाटतं ते देण्यासाठी तुम्हाला तिथं ठेवलंय. मग ज्या गोष्टी तिला खाव्याच्या वाटतात त्या द्याव्या आपण. त्यात काय मोठंच आहे? चिंच खावीशी वाटते, आवळे खाण्यासारखे वाटते, द्या ना.
बापाशी आपल्या जागेवर बसवलं म्हणून आणि राज.
नाही तर याच्या तकलेत भुसो बरोबर.
काय?
कधी
उंच उंच असा.
मामा, त्यात मोठं काय आहे? द्या ना तिला.
मला तर कळतला.
नाही, नाही, तुमचा दोष नाही. कसो व्यवहार हा.
हा.
तुम्ही पटकन सांगल्यामुळे चाटकन दिया म्हणून सांगला.
हो.
पण कसा तुम्ही माटवा पुढे जाऊ नाही, त्यामुळे तुमका ह्याच्यात व्यवहार करा.
तुमका कळायचं
आता चिंच, आवळे आणि मंडप याचा काय संबंध?
असा तर.
काय?
असा.
उगाच.
होय तर.
पुरट पिरट असला काय काय मागता?
वेगवेगळ्या खाण्याचे त्यांचे.
इतक्यात इतक्यात नाही, इतक्यात नाही, आवळे चिचे मागता आणि बघा असा नसा.
हो. मामी, तिला काहीतरी अजीर्ण झालं असेल, तुम्ही काहीतरी पदार्थ दिला असेल, तो नको झाला असेल, म्हणून ती असं करत असेल.
त्यांनी सांगल्या ना जीर्ण, पण खरा काय त्या कळल्यानंतर ह्या का जीर्ण?
काय हा माहिती हा? अजीर्ण जाऊ नाही हा. अजीर्ण जाऊ नाही हा. त्यांनी तुमच्या तोंडात काळा लायल्या.
मामी, नेमके तुम्हाला काय म्हणायचं स्पष्टपणे
नेमक्या बोलायचा का ओ? त्यांनी शान खाल्यान खंय शान खाल्या.
मामी, मला स्पष्टपणे सांगा काय चालायचंय. माझा क्रोध अनावर म्हणून
मामा मारूचच नाही बाबा भाच्या.
कशाला?
मामा, राजा राजा.
अजूनपर्यंत संयम आहे. जे काय आहे ते नीटपणे सांग मामा.
तुमच्या बहिणीचा कोणाबरोबर काय होता काय?
होय, बरा, तुमका सांगा. म्हणजे मारल्यानंतर मार.
इकडे ये.
बहिणीचा तुमच्या.
मान धरू नको.
इकडे मामी, थांब.
तरावकन मोडतरी मान.
या माणसाला सवयच अशी आहे, कुठचीही गोष्ट दुसऱ्यावर फिरून देणार हा.
काय? हा.
अरण्यात जेव्हा तिला पाठवलं तेव्हा तिच्या काय?
व्यवहार सांगतोय. कित्याक सांगतोय?
कशाला?
तुमच्या बहिणीक दिवस गेले.
हा. मामा,
दिवस गेले.
एवढं सगळं करून पुन्हा अगदी तुम्ही पाणी ओतलं असं कसं ओ मामा,
नाही तर पाणी काय?
तो पेटा तो सोडून जो थंड तो.
मामा, ओ साधी गोष्ट आहे.
कपाळात भुसं भरलं.
माझी भगिनी अरण्यात गेली, तिथं राहते, याला कित्येक दिवस गेले. त्यात मोठं काय?
असे दिवस गेले हुंदा. भुसो.
भुसो म्हणजे भुसं भरलेला.
भुसो.
दिवस गेले, यात मोठं काय?
दिवस म्हणजे काय हुतलो तुमच्या लक्षात येऊ ना.
तुम्ही जरा इचकटून सांगा, बरासा इचकटून सांगा नाही कानात त्याच्या भुसो.
अहो, मगासपासून इतक्या इस्कटतर ते बाहेर पडणार नाही. आणखी काय सांगता?
सांगा, सांगा.
व्यवहार असो काय तर बेगिना तुमची बहीण तुमका मामा बनयतली.
तुमच्या बहिणीक दिवस गेले.
मामी, मामा सांगताय ते खरं आहे का?
कोणाबरोबर काय होता? होय तर.
मामा.
आता ते खरंय का? मामा, तुला मामा बनवणार म्हणजे ती आई होणार असं तुम्हाला म्हणायचंय?
आता लक्षात होय होय होय.
मामा चांडळा, अरे नतद्रष्टा दुष्ट माणसा, या सर्व गोष्टीला कारणीभूत तूच आहे.
अरे माझ्या देवा रे,
काय झालं बाबा?
माका माहित नाही होता रे.
तुझं काय झालं?
तुला झाला काय तुझा बापूस
मी आईच्या जर दाखल माझं कारभारी त्याच्याकडे गेलं रे.
वाशार पडो तोंड बंद कर.
काय रे केलं थंयसर होतच रे, कसा रे झाला.
भावाच्या इज्जतीचा सत्कार असतो
ए मामा, तिला थांबव.
समान दिस माझ्या बरोबर ती थंय असतोय तो भयात असा नाही
मग त्याची काय सांगल्यान त्यांनी सांगल्यान मामा तुझा काहीतरी थंयसर आता होणार.
आधी पुढचं ऐकान तरी घेऊया. मी सांगलाय ना माझा लेखा काय नाही होणार.
आधी का सांगतो लोक
मी आवशी सांगते सांगते तुमच्या गळ्याची शपथ घेऊन सांगते, ह्या राजगादीची शपथ घेऊन सांगते, ह्यो व्यवहारात माझो काही हात
तिथं काय झालं? ए मामा, मामा, ए चुप. मी काय म्हटलं, जेव्हा तिला अरण्यात पाठविलं तेव्हापासून तिच्यासोबत तुम्ही आहात, तिच्यावर लक्ष ठेवण्यासाठी.
तरी बरं
मग जर का तुम्ही तिच्यावर लक्ष ठेवण्यासाठी तिथं तिच्यासोबत आहात, मग हे घडलं कसं?
तुझ्या एकदा तुझ्यावर लक्ष ठेव तुमका ठेवला होणार ह्या कधी सांगतलं रिकामा जागा भरा तरी बरा माका आटाक येऊ नाही.
ह्या ह्या सौम्य येऊ जाग्यावर पडले
सौम्याचा बरा असा माझ्याकडे आता तुमच्या बादशाह मारल्यांशी तरी बरा आणि दिवसांदिवस माकाच बरा नाही.
योगीराव, ह्या तुम्ही ह्या एका सांगितलं संदर्भ असं स्पष्टीकरण आता सांगतो, आधी सांगलं असतं बरोबर लक्षात येईल.
होय होय,
आता काही दिवसांनी ही गोष्ट फक्त आमकाच माहीत आहे.
हे घडलेलं आहे, हे तुम्हाला माहित आहे.
ही गोष्ट तर समजा राज्यात सगळ्यांना कळली.
तर
तुमचा काय खरा नाही.
बरचसो गाढव बघतले, गाढवार बसयतले, बहिणीक नाही भावाशी,
हा माका वाटला गाडवार
वा, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे,
भावाची.
होय होय,
अरे राज्याचा
या राज्याचा प्रश्न आहे.
असा नाही काय हा माहिती हा, सगळे लोक घोड्यार बसान जातात.
मामा थांबा.
माझो भाचो जर गाडवार बसान गेलो तर लोक आणखी हात फिरत.
मामी, थोडी तरी लाज वाटायला हवी तुला. माझ्या चारित्र्याला डाग लागतोय हातात. मी हे होऊ देणार नाही. तिचा शेवट करण्यासाठी बाजूला, बाजूला, बाजूला हो. मी तिला ठार मारणार.
मी तिला मारणार, तिला मी मारणार, मला तिला मारावंच लागेल, मी तिला मारणार.
अगे हो हो, मारलंच तर काय जाताला? सगळे बॉब मारतले बहिणीक मारल्यानंतर. मग हे काय करतले? प्रतिष्ठा धुळीत जातली, खड्ड्यात पडतली. मग हे काय? हा? माणूचा नाही, माणूचा नाही.
बाबा बसा, बाबा
त्या त्या आता टकले नाही बसायचे, पण सुळसुळान आम्ही पडतो.
बाबा बसा, सांगा मला पर्याय काय?
अडकलेल्या बाहेर काढू म्हटल्यानंतर ह्याका बाहेर काढू.
होय
पूर्ण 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 अडकलोय मी.
राजा होणार नाही पण भाचो होणार तरी बाहेर काढू.
वाचो उन्हान तरी काढू असा नाही तू असा, तू असा होणार आम्ही असो असो
बाबा लवकर पर्याय सांगा.
एक काम करू
उभं राहतो.
नुकते त्याका महिने सुरू झालेले असत. हा काय तू कधी तुया काय माटवा बुडा जाऊ नाही.
मग तुम्ही सांगताय त्याच्यावर
सगळं माहीत असणार की हा काय ना मी सांगते तुझ्या.
जास्त बोलू नको का?
त्यामुळे पिंड नुकतो वाढाक सुरुवात झाली.
होय होय, भटजींका बोलाव होय ना पिंड देव.
अगो पिंड पोटातलो सांगतो
हा हा, पोटातलो. माका वाटलं तुम्ही पिंड उन्हान सांगता. ओके ओके.
मामी हे सांगेपर्यंत तुम्ही माझे देऊन मोकळे करा लवकर.
बाबा नाही देऊचे, नाही देऊचे.
तू आमचे दी आणि मग ती काय तर सगळं सांभाळ आणि मग
नको नको, खूपच खूप नाही, खूपच खूप माझा कारभार कमी आहे.
आमचे दी या बाबा. बघ
मी तुम्हाला प्रथमच सांगितलं.
या दोन दिवसांक जाऊकच नाही मी या सांगतो. पोटात पिंड जो वाढता तो पोटातल्या पोटातच मारून टाकता.
होय होय होय,
पोटातसून पिंड तो थंयच्या थंय पाडू होयो. ह्याच्यासाठी ज्या
ही तलवार हाती घ्या,
भटनां काय घातली हो ना
तिच्या पोटात ही घातली की ती पोटातल्या पोटात मरेल.
आणि ती मरतली त्याचा काय का मरता कमारे,
वगीच सांगत टकलेत भुचो भरलो आमना.
का मरता कमारे?
मग
भाऊ विजेची भेट तुका गावाची. तेव्हा तेका असा जालिम विष जेवणात घालू हया पोटातलो पिंड
वार मरा वया आणि ताजा जावया
पण कसा वाटला? ए भाचा, टोपी खाली दडलंय काय?
आता काय धरताला गो? माका वाटलं काहीतरी दडवून ठेवलाय का.
मामा किती सुंदर पर्याय दिला तुम्ही, पण हे करणार कोण?
होय होय,
आम्ही आणखी झाला ठरला तर ठरला. आता ये लावूया नको.
नको नको नको.
आमच्या दत्तमाऊली मंडळाचे बाबा गोलतकर यांनी या
माझो बाबा गोलतकर म्हणजे माझो
तो लोकांची थंयसर कर्जा मंजूर करता, या जगा कर्जात घालता.
हो भरपूर भरपूर लावले.
आता एक आता त्याला तिला विषान्न द्यायचं आहे, यातच काय ते पूर्ण करा.
हा हा म्हणजे वाढाव नाही
तिला विषान्न द्यायचं आहे. हो देणार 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 आम्ही, देणार देणार.
असेच
चला लवकर जा.
अडचणीचा आणि कळीचा मुद्दा. भगिनी आमच्या तोंडाला कळ फाटणार, पण मामा आणि मामी आहेत म्हणून हा प्रकार आम्हाला समजला, इतर कुणाजवळ गेला नाही. कानोसा घ्यावा, पुढे काय करता त्याच्यावर काय करता?